एन्क्रीश वेबटेक प्रायव्हेट लिमिटेड SANGLI आणि इंटेकरेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने कृतीतून विज्ञान प्रदर्शन याचे आयोजन. एन्क्रीश वेबटेक प्रायव्हेट लिमिटेड SANGLI आणि इंटेकरेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड पुरस्कृत कृतीतून विज्ञान हे प्रदर्शन आणि सायन्स शो याचे आयोजन दिनांक दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी पुष्पा आनंद हॉल, कच्छी जैन भवन, राम मंदिर, SANGLI येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन सौ तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद SANGLI यांच्या हस्ते दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. प्रदर्शनाची वेळ सकाळी नऊ वाजून तीसपासून रात्री आठ वाजेपर्यंतची आहे. या प्रदर्शनाला सगळ्यांसाठी मोफत प्रवेश असून दिनांक अकरा रोजी सर्व मुख्याध्यापक आणि संस्थेचे विश्वस्त यांच्यासाठी चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विज्ञानाशी निगडीत असणारे एकशे वीस विविध प्रयोग, सायन्स ॲक्टिव्हिटी किट्स ठेवण्यात येणार आहेत, ज्याच्यातून विज्ञान शिकणे अतिशय सोपे होणार आहे. त्याबरोबर विद्यार्थ्यांसाठी सायन्स शो देखील दाखवण्यात येणार आहे, ज्याच्यामधून आपल्या दैनंदिन जीवनातील विज्ञान विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल. तरी SANGLI, मिरज, कुपवाड आणि शेजारील सर्व ग्रामीण भागातील शाळांनी, विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन नवकृष्णा व्हॅली स्कूलचे विश्वस्त श्री प्रवीणजी लुंकड, संस्थेचे सचिव श्री एन जी कामत आणि संचालिका सौ संगीता पागनीस यांनी केलं आहे.
एन्टेक्रेश प्रायव्हेट लिमिटेड आणि एन्क्रिश वेबटेक प्रायव्हेट लिमिटेड SANGLI यांच्यामार्फत आपण हे विज्ञान प्रदर्शन भरवतो. हे विज्ञान प्रदर्शन अतिशय उपयोगी होणार आहे मुलांसाठी, कारण यामध्ये विज्ञान किती सोपं आहे, जर आपण कृतीतून शिकलो तर विज्ञान फारच सोपं आहे आणि आयुष्यामध्ये आयुष्यभर ती मुलं विसरणार नाही. या पद्धतीनं आपण हे प्रदर्शन भरवतोय. यामध्ये बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या सर्व विषयांचे इथे ॲक्टिव्हिटी किट्स असतील, वेगवेगळे मॉडेल्स असतील, जे स्वतः विद्यार्थी ते एक्सप्लेन करणार आहेत, स्पष्टीकरण त्याचं विद्यार्थीच देणार आहेत. म्हणजे यातून सर्व शाळांना कळेल की कृतीतून विज्ञान शिकणे किती सोपे आहे. तर यासाठी मी सर्व शाळांना आवाहन करतो की त्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. दिनांक दहा व अकरा तारखेला हे प्रदर्शन आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत हे सर्वांसाठी खुले आहे. कोणतीही एंट्री फी, प्रवेश शुल्क नाही आहे, सर्वांसाठी मोफत आहे. तरी या सर्वांनी या सगळ्यांचा लाभ घ्यावा.
कुठं आहे ते? कुठं आहे?
इथे हे प्रदर्शन SANGLIमध्ये पुष्प आनंद हॉल, कच्छी जैन भवन, राम मंदिरजवळ, SANGLI येथे आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.